मालखेड रेल्वे हनुमान मंदिर जिरीपुरा येथील समाज मंदिराचे काम निकृष्ट दर्जाचे तसेच इस्टिमेटनुसार होत नसल्याची तक्रार 15 जानेवारी 2024 रोजी 39 गावकऱ्यांच्या सहीनिशी ग्रामविकास सचिव मालखेड रेल्वे यांच्याकडे केली. कामाचा दर्जा पाहता निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदाराची काही जण पाठराखण करीत असून मुद्दामपणे नागरिकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करीत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. हे बांधकाम जिल्हा परिषद निधी 25.15 अंतर्गत करण्यात आले असून सभामंडपाचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्याचे, कामाला तडा गेल्याचे, इमारतीला तडा गेला असल्याचे नागरिकांना आढळले. ग्रामपंचायतच्या देखरेख व नियंत्रणाखाली होत असलेल्या सरकारी योजनेतील काम निकृष्ट दर्जाचे होत असून संबंधितांवर योग्य ती कारवाई करावी अशी तक्रार नागरिकांनी स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाकडे केली आहे. पण करीत असलेले हे काम नियमाप्रमाणे होत नसल्याने, हेतुपरस्पर बांधकाम होऊ देत नसल्याने तात्काळ याबाबत सरकारी नियमाप्रमाणे हे काम पूर्ण करण्याचे विनंती मंदिराचे अध्यक्ष प्रमोद बोरगडे तसेच विलास पायधन, हेमंत मारोटकर, सुनील मारोटकर, प्रकाश मारोटकर, दीपक मारोटकर तसेच रीतसर तक्रारीवर ग्रामपंचायत सदस्य विनोद निचत, लता ढोक, नामदेव मारोटकर, निलेश डकरे यांनी दिलेल्या लेखी तक्रारीद्वारे केली आहे. बांधकाम करताना छतावर स्लॅब टाकताना त्याची लेवल बरोबर नसताना स्लॅब वाकला असून वाकडा तिकडा नागरिकांना दिसला. अभियंत्यांनी हे ठेकेदारांना काम नेमके कोणत्या निवेदनानुसार दिले यामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. त्यामुळे या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याची चर्चा जनमानसात चर्चिल्या जात आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Amravati.